ओला दुष्काळ जाहीर करा, अन्यथा निवडणुका घेऊ देणार नाही. नारायणगड येथील सभेत मनोज जरांगे यांचा इशारा. मनोज जरांगे यांच्या मागण्या पुढीलप्रमाणे. पहिली मागणी आहे, ओला दुष्काळ जाहीर करा. 70,000 रुपये हेक्टरी द्यायचेत. नदीकाठची शेती वाहून गेलीये, त्याने 1,30,000 रुपयांची मदत देण्यात यावी. संपूर्ण कर्जमाफी करावी. शेतमालाला हमीभाव द्यायचाय. त्याशिवाय आंदोलन थांबणार नाही. शेतीला नोकरीचा दर्जा द्यावा. जो 10 एकरच्या आतला शेती करेल त्याला 10,000 रुपये महिन्याला द्या आणि त्या पगारामुळे मुलं शेतात काम करतील. शेती विकायची नाहीत. पीक विमाला सरकारने तीन ट्रिगर बसवलेत, ते उठवायला पाहिजेत. पीक विमा द्यायचा. मराठीला हात लावाल तर खबरदार. मी आणि राज एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठीच, उद्धव ठाकरे यांचा इशारा. पूरग्रस्तांना दिवाळीपूर्वी मदत. दसरा मेळाव्यात एकनाथ शिंदे यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी आर्थिक मदत दिली जाईल, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. एसटीचा आता लाईव्ह लोकेशन समजणार. 12,000पेक्षा जास्त बस, 1 लाखापेक्षा जास्त मार्गांची मॅपिंग. यामुळे प्रवाशांना आपल्या जवळच्या बस थांब्याचा शोध घेणे, तसेच दोन थांब्यादरम्यान चालणाऱ्या बसच्या वेळापत्रकाची माहिती पाहणे, आरक्षण केलेल्या तिकिटातील बस क्रमांक अथवा सेवा क्रमांक टाकून बसची थेट मागवा म्हणजेच लाईव्ह ट्रॅकिंग करता येणार आहे. महिन्याभरात गॅझेट लागू करा, मनोज जरांगे यांचा राज्य सरकारला पुन्हा इशारा. हैदराबाद आणि सातारा गॅझेट लागू करण्यासाठी राज्य सरकारला एक महिन्यांचा कालावधी. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी दुजाभाव, आमदार रोहित पवार यांचा आरोप. 50,000 भरपाईची मागणी. केंद्र सरकारने पंजाब राज्याची पूरपरिस्थिती पाहून 1600 कोटी रुपयांची मदत केली आणि महाराष्ट्रासाठी अद्याप कोणत्याही प्रकारची मदतीची घोषणा केली नाही, हे खूप मोठे दुर्दैवी आहे. केंद्र सरकारने 10,000 कोटी द्यावे आणि त्यात राज्य सरकारने अतिरिक्त मदत जमा करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची नुकसान भरपाई म्हणून सरसकट मदत करावी. पैठण तालुक्यात अतिवृष्टीच्या अनुदानासाठी कार्यकर्त्यांची लोडबोड, तहसीलमध्ये गर्दी, खरे बाधित लाभार्थी वंचित राहण्याची भीती. मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण आमच्या लेकरांच्या ताटातली घेऊ नका, पंकजा मुंडे यांची भूमिका. भगवान भक्तिगडावरील दसरा मेळावा. ज्येष्ठ नागरिकांसाठी 585 रुपयात राज्यभर प्रवास, अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत एसटी महामंडळाची नवीन सुविधा. पीक विम्याचा लाभ न दिल्याने खंडपीठात मागवला खुलासा. 17 लाखात फक्त 20,000 जणांना लाभ दिलाय. बीड जिल्ह्यात 2020मध्ये अतिरिक्त पिकांच्या झालेल्या नुकसानीनंतर शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ का दिला नाही, याचा खुलासा करण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधिमूर्ती चंद्रशेखर, न्यायमूर्ती विभा कंकणवाडी यांनी विमा कंपनीला मंगळवारी दिलाय.
उद्ध्वस्त शेतकऱ्यांना तात्काळ हेक्टरी 50,000 रुपयांची तातडीची मदत, हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करावी, अशी मागणी परिवर्तन शेतकरी संघटनांनी केली.
लाडक्या बहिणीची चिंता वाढली, सर्व्हर चालेना आणि OTP सुद्धा येईना. योजना चालू ठेवण्यासाठी बहिणीची धावपळ सुरू. शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री निर्णय घेतील, पडळकर. माढा तालुक्यातील उंदरगाव येथे जनावरांचा चारा वाटप करताना आमदार गोपीचंद पडळकर होते. शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत असताना 27 कोटी रुपयांचे वाटप रखडले, आर्थिक अडचण, तर शेतकऱ्यांचे नियोजन कोलमडले. अतिवृष्टीमुळे जिरायती शेती उद्ध्वस्त झाली, शेतकऱ्यांचं स्वप्न पाण्यातच. सोयाबीन, कापूस, मका आणि तूर पिकांचं नुकसान झालं. 3.29 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान. नुकसान भरपाई दिवाळीपूर्वी मिळणार का अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना? आज ऑगस्ट सप्टेंबर अतिवृष्टीचा तडाखा सुरूच. अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्यात सापडलेल्या गेलेल्या ऑगस्टमध्ये पीक नुकसानीचा अंतिम अहवाल जिल्हा प्रशासनामार्फत शासनाकडे पाठवण्यात आला, तरी नुकसान भरपाई अद्याप मिळाली नसून सप्टेंबरमधील पीक नुकसानीचा अंतिम अहवाल तयार होणे अद्याप बाकी आहे. या संदर्भामधील या दिवाळीपूर्वी तरी नुकसान भरपाई मदतीचा आधार मिळणार का नाही, असा प्रश्न आता जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पाडला आहे. दिवाळीपूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी प्रयत्न करणार, पालकमंत्र्यांचं आश्वासन. शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय मंत्र्यांसमोर आपल्या व्यथा. 3 महिने केलेलं कष्ट क्षणभरामध्ये मातीमोल झाले, डोळ्यातून अश्रू थांबेनात. अनेक ठिकाणी पंचनाम्याची कसरत, तर ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांची मागणी. 125 कोटी रुपयांची चुकारे शेतकऱ्यांच्या खात्यावर वळवण्यास सुरुवात झाली. 124 कोटी रुपयांच्या निधीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. शासकीय धान खरेदी अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुरू. गोंदिया जिल्ह्यातील रब्बी हंगामातील जिल्हा मार्केटिंग फेंडरच्या शासकीय धान खरेदी केंद्रावरील धानाची विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांचे 249 कोटी रुपयांचे चुकारे गेल्या 3 महिन्यापासून थकलेले होते. यानंतर शासनाने थकीत चुकाऱ्यांसाठी शनिवारी 4 तारखेला 125 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर चुकारे वळवण्यास सुरुवात केली. दर्यापुरामध्ये अवघ्या 40,000मध्ये महिलांची eKYC झाली. तर गतवर्षीच्या जुलैमध्ये सुरू झालेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रत्येक लाभार्थ्यांना eKYC बंधनकारक करण्यात आलेली आहे. याकडे लाभार्थ्यांना दुर्लक्ष केल्यास त्यांच्या खात्यामध्ये येणारं अनुदान बंद होऊ शकतो. यासाठी 2 महिन्याची मुदत देण्यात आली. शेतकऱ्यांना पीक कर्जापासून 3 वर्षापासून ठेवले होते वंचित, तर प्रकरणाची तपासणी करा. धामणगावमध्ये नवीन सोयाबीनच्या खरेदीला मिळाला मुहूर्त. 4521 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला, शेतकऱ्यांना दिलासा. 4.5 महिन्यामध्ये दुप्पट पाऊस पडला तर जिल्ह्यांची नोंद गेली हजारी पार. जिल्ह्यामध्ये पावसाची सरासरी अवधी 603 मिलीमीटर पाऊस. अखेर गोदावरी शांत झाली. तर पण संकटाची लाट मात्र कायमच. उष्णपूरचे दरवाजे उघडले, तब्बल 15 दिवसामध्ये झाले बंद. राज्यातील महापूर आणि ढगफुटीला नैसर्गिक आपत्ती म्हणून जाहीर करा, याचिका दाखल करण्यात आली. तर NDRF निकषाच्या तीनपट मदत करण्याचा शासनाला आदेश देण्याची विनंती. राज आणि उद्धव एकत्र आल्यामुळे काही फरक पडणार नाही, गृहराज्यमंत्री योगेश कदम. सगळे काही मराठा समाजालाच का, OBC नेत्यांचा सवाल. मोर्चावर ठाम असणार. 2 सप्टेंबरचा GR रद्द करा, मुख्यमंत्र्यांकडे मागणी करण्यात आली. पूरग्रस्तांच्या बँक खात्यामध्ये तातडीची रक्कम जमा करा. पूर ओसरल्यानंतर पालकमंत्री आज नांदेडमध्ये दाखल. देशभरातील 550 कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. 11 राज्यामधील शेतकऱ्यांना मिळणाऱ्याचा फायदा. अतिवृष्टीग्रस्तांसाठी शिवसेना ठाकरे उद्यापासून मराठवाड्यामध्ये आंदोलन करण्यात आले. उद्धव ठाकरे होणार म्हणून हमरणा मोर्चामध्ये सहभागी. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. केंद्राकडून राज्याला मिळाले 6418 कोटी रुपये. संकटाच्या काळामध्ये महाराष्ट्राला मदत, पूरग्रस्तांना मिळणार दिलासा.